नाही कुठले वाटण आणि नाही कुठले झंझट, तर फक्त आपण दहा मिनिटांमध्ये अंडा भुर्जीला सुद्धा लाजवेल अशी ही झटपट फक्त दहा मिनिटात होणारी रेसिपी पाहूयात. चला तर मग सुरुवात करूया. तर सोयाबीन घ्यायचे आहे. इथे मी एक कप सोयाबीन घेतलेला आहे. तुम्ही सोयाबीन मोठं किंवा जाड आकाराचं सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी मीडियम आकाराचे सोयाबीन घेतले आहेत. तर हे बघा, आपल्याला सुरुवातीला स्वच्छ करायचे आणि त्यानंतर कढईमध्ये पाणी ओतायचे. तर तुम्ही कितपत घेताय त्यानुसार पाणी ॲड करा. तर इथे मी एक साधारणतः दोन ग्लास तरी पाणी घेतले आणि गरम करून घेतले. आता हे गरम करून थोडंसं नॉर्मल कोमट झाले की त्यामध्ये हे सगळे सोयाबीन टाकायचे आहेत. आता हे टाकल्यानंतर त्याला छान अशी चव आतून येण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकायचे. मीठ टाकून झाले की फक्त याला उकळी काढायचे आणि बाजूला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. मला साधारणतः फक्त पाच मिनिटं लागली आहेत. आता यानंतर थोडंसं गार झाल्यावर आपण याला आता अशा प्रकारे पाणी याचं सगळं नितळून घेऊया, म्हणजेच असं पिळून काढायचे आणि हे थंड झाल्यावर लवकर आपलं पिळून निघतं. त्या सोयाबीनमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, सगळं कोरडं करून घ्यायचं आहे. आता हे सगळं कोरडं करून मी घेतले. तर हे बघा, असं कोरडं झाल्यावर डबल होतं, म्हणजे जसं फुगलं जातं आणि त्यामुळे अशी याची क्वांटिटीसुद्धा वाढल्यासारखी दिसते. आता या सोयाबीनला आपण वाटायचं कसं, तर इथे मी व्हेजिटेबलचा चॉपर घेतला आहे. तुमच्याकडे हे नसेल तर काही हरकत नाहीये, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. छान असं बारीक आकारात होतं. तर माझ्याकडे चॉपर होता म्हणून मी यामध्ये वाटते. तर हे बघा, या चॉपरचा सुद्धा खूप मोठा फायदा आहे. घाई गडबडीच्या वेळेला आपल्याला कांदा जरी कापायचा असला ना, फक्त कांद्याची साल काढायची आणि कट करून यामध्ये टाकले की कांदा तुम्हाला जेवढा बारीक पाहिजे त्या आकारात कापला जातो. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सोयाबीन असे चॉप करून घ्यायचे आहेत. तर हे एकदम बारीक करायचं नाही, मीडियम असं ओबडधोबड आपण म्हणतो त्या प्रकारेच आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. आणि हे सगळं वाटून झाले की आता लगेच आपण फोडणीसाठी वळूया. तर इथे कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरीचा आवाज आल्यानंतरच आपण कांदा टाकायचे, कारण मोहरी अर्धवट कच्ची असेल तर ती तोंडाला लागते किंवा दातात अडकते, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची आणि त्यानंतर कांदा टाकायचे. तर इथे मी कांदा दोन मध्यम आकाराचे बारीक असे कट करून टाकलेत आणि त्यानंतर यामध्ये आपला घरगुती मसाला टाकला, एक ते दीड चमचा गरम मसाला टाकलाय, लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता या सोयाबीन भुर्जीला आपल्याला छान असा कलर येण्यासाठी अजून त्यामध्ये मटण मसाला एखादा चमचा ॲड करायचा आहे, थोडीशी हळद टाकायची रंग येण्यासाठी आणि त्यानंतर चॉपरमध्ये आपण वाटून घेतलेला सोयाबीन सगळं यामध्ये टाकून द्यायचं आहे. मसाल्यांमध्ये हे सगळं मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्याने आपल्या अन्नाची किंवा जेवणाची चव वाढवण्याचं काम करतं ते म्हणजे सर्वात शेवटी मीठ. तर मीठ टाकायला विसरायचं नाही, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे आणि एकदा परत त्याला मिक्स करायचं आहे. तर इथे मी गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि फक्त एक ते दोन मिनिट झाकून ठेवायचं आहे. आता दोन मिनिटानंतर आपल्याला फक्त वाफेवरती झाकून ठेवल्यानंतर उघडून बघायचे, आपला मस्त असा सोया चंक्स म्हणजे सोयाबीनची भुर्जी तयार झाली. मस्त ही चपातीबरोबर कडक भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अंडा भुर्जीची जशी चव असते ना तशीच चव या सोयाबीन भुर्जीला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
घरात काही भाजीला नसेल किंवा भाजी करण्यासाठी कंटाळा येत असेल तर अशा प्रकारची सोयाबीनची भुर्जी तुम्ही नक्की दहा मिनिटात करून बघा. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुढील रेसिपी बरोबर परत भेटूया. Bye bye.